मित्रांनो, माझं नाव आहे रोहन आणि आज आपण लोणावळ्या रस्त्यावर पाच मंदिर आहेत ते बघण्यासाठी आलो. पाच मंदिरं म्हणजे कोणती कोणती ती, पहिला म्हणजे जी पाच लाईनीमध्ये आहेत त्यांचं दर्शन घ्यायला गेलं तर आपण बघू शकतो इथं पहिला साईबाबांचा आहे, त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा, नंतर हनुमानांचा आहे, नंतरला महादेवांचा, त्याच्यानंतर भवानीचा, असे पाच मंदिर आहेत. तुम्हाला इकडून दिसू शकत असतील एक दोन तीन चार आणि तो एक पाच, असे पाच मंदिरं दिसत आहेत. आणि अजून इथं काय वेगवेगळ्या प्रकारचे शैली काढलेले आहेत ते आता तुम्ही बघू योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. असं गार्डन आहे आणि खाली बघायला गेलात ना तर खाली कॅन्टीन आहे, काय नाश्ता वगैरे करायचं असलं त्याच्या ते कॅन्टीन आहे. म्हणजे काहीतरी गेल्या टाइम आता झालं एक महिना झाला, वडापाव किती दहा रुपयाला आणि त्याच्यावर चहा फ्री आहे, म्हणजे तिथे चहा फ्री आहे. त्याच्यानंतर तिथं बसण्यासाठी हॉल आहे सर्वांना बसायला. हा असा हॉल होता तेच. तर जे काय शुभकार्य होते म्हणजे काय उत्सव महोत्सव असं असेल तेव्हा इथं त्याचा उपयोग केला जातो. श्री मंदिर पंचवटी सभागृह असं लिहिलेलं आहे इथं. आणि आज पूर्ण खाली आहे, कसं काय माहिती, खाली नाश्ता करायला पण गेले असतील पण इतर लोक येऊन गेले. तिकडं भरपूर गचरे आहे, गाड्या भरपूर लागलेल्या आहेत. ह्या बाजूला आपण बघितलं, तुम्हाला खालच्या बाजूला इथं दाखवणार चांगल्याच प्रकारचं तयार केलेलं आहे. आणि मी आतापर्यंत इथं दुसऱ्यांदा झालोय, एकदा मित्रांसोबत आलेलो आणि आता पण मित्रांसोबतच आलोय, पण आता दोघंच आलो आणि अगोदर चौघं पाच जण आलेलो. तर तुम्हाला इथून ते पाच मंदिरं दाखवतोय समोरचं व्ह्यू. चेंजिंग तुला पण दाखवू आता, तू पण बघ ये. कुठं पळालास? हा विचित्र आहे. पाच मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे. ठीक आहे, असो.